नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण जाणून घेणार आहोत एका विलक्षण अरण्यवासी भिक्खूची कथा, आयुष्यमान रेवत थेरांची कथा. ही कथा आपल्याला दाखवते की वैराग्य कोणत्याही वयात येऊ शकतं. सत्य साधकाला एकांत प्रिय असतो आणि जिथे अर्हत निवास करतात ते स्थान खरोखरच खऱ्या अर्थाने रमणीय असतं. रेवतथेर हे धम्मसेनापती सारीपुत्र धम्मसेनापती यांचे सर्वात धाकटे भाऊ होते. त्यांचा विवाह अगदी लहान वयात फक्त सात वर्षाचे असतानाच करून टाकण्यात आला. मात्र विवाहाच्या दिवशीच घडलेली एक घटना त्यांच्या आयुष्याला वळण देऊन गेली. विवाह संपन्न झाला आणि मोठ्यांनी वर-वधूला आशीर्वाद दिला. ज्याप्रमाणे तुमच्या पणजीचं आयुष्य झालेलं आहे एकशे वीस वर्ष, तशाच प्रमाणे तुम्हाला सुद्धा तेवढंच आयुष्य लाभो. हे ऐकताच रेवतला कुतूहल वाटलं, माझी पणजी कुठे आहे? लोकांनी दाखवली. शंभर वीस म्हणजे एकशे वीस वर्षाची एक वृद्धा जी दीनवाणी अवस्थेत बसलेली होती. तिचं थकलेलं शरीर बघून रेवतच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न होतो. हे दृश्य पाहताच रेवताच्या अंतःकरणात खोल विचारांची लाट उसळते. आज माझी पत्नी तरुण आहे, सुंदर आहे, पण काळाच्या ओघात ती देखील या वृद्धेसारखीच होईल. मग या संसारात नेमकं काय आहे? हे शरीर वृद्ध होणार आहे, रोगी होणार आणि मृत्यू होणार. मग यात सुख कुठे आहे? हे विचार मनात येताच त्यांनी ठरवलं, नाही, मला हा संसार नको आहे. मी याच विवाह मंडपातून वैराग्याच्या मार्गावर जाणार. आणि त्यांनी तेव्हाच निश्चय केलं की मला हा संसार नको आहे आणि मी ह्याच मंडपातून आता वैराग्याच्या मार्गावर जाणार. आणि खरंच काही वेळातच जेव्हा वधू आणि वरातीतले लोक त्यांची वाट पाहत होते, तेव्हा रेवतने शौचालय जाण्याचा बहाणा केला आणि जवळच्या झाडीतून थेट पळ काढला आणि जवळची जी झाडी होती तिथून ते पळून निघून गेले. रेवत सरळ जवळच्या विहारात पोहोचले आणि भिक्खूंना सांगितलं, मी सारीपुत्राचा धाकटा भाऊ आहे, मला तुम्ही प्रवर्जित करा. भिक्खूंनी लगेच त्यांना प्रवर्जित केलं, कारण सारीपुत्रांनी आधीच सर्व भिक्खूंना सांगून ठेवले होते, जर माझा धाकटा भाऊ आला तर आई वडिलांची परवानगी न विचारता त्याला लगेच प्रवर्जित करा, त्याचं भविष्य खूप मोठं आहे. अशाप्रमाणे सारीपुत्रांनी आधीच सगळ्या भिक्खूंना सांगून ठेवलं होतं आणि अशा रीतीनं रेवत थेर मग प्रवर्जित झाले. रेवतांनी आपल्या उपाध्यायाकडून विनय व धम्माची शिक्षण घेतली. थोड्याच दिवसात ते खदीरवन या दाट जंगलात जाऊन राहिले. आधी त्यांनी आपल्या उपाध्यायाकडून विनय आणि धम्माची शिक्षण घेतली आणि काही दिवसानंतर खदीरवन इथे ते जाऊन जंगलामध्ये एकांत राहिले. तिथे त्यांनी एकांत साधना करून तृष्णेवर विजय मिळवला आणि अर्हंत पद त्यांनी प्राप्त केलं. अर्हंत पद प्राप्त करण्याआधी पण तीन अवस्था असतात. पहिली आहे श्रोतापन्न, दुसरी आहे सकदागामी आणि तिसरी आहे अनागामी. ह्या तीन अवस्था जेव्हा प्राप्त होतील त्याच्यानंतरच अर्हत अवस्था प्राप्त होते. तर रेवत थेर यांनी सगळ्या तृष्णेवर विजय मिळवला आणि अर्हत झाले. त्यांना अरण्यवास खूप प्रिय होतं. त्यांना जंगलात राहणे खूप छान वाटत होतं. म्हणूनच नंतर भगवान बुद्धांनी त्यांना अरण्यवासी भिक्खूंमध्ये श्रेष्ठ असं घोषित केलं. सारीपुत्र खूप इच्छुक होते, त्यांची खूप इच्छा होती की रेवतला भेटायला जायची. ते भगवान बुद्धांना वारंवार म्हणू लागले की मला रेवतला भेटायचं आहे, तुम्ही मला परवानगी द्या. पण भगवान बुद्ध म्हणाले की सध्या आता नको जाऊ तू भेटायला, वेळ आहे त्याला भेटण्यासाठी, आणि जेव्हा तू भेटायला जाशील तेव्हा मी सुद्धा तुझ्यासोबत रेवतला भेटायसाठी येणार. आणि खरोखरच काही दिवसांनी भगवान बुद्ध आणि सारीपुत्र रेवतला भेटायला निघाले. मार्ग खूप कठीण होता, म्हणून सिवली स्थवीर देखील सोबत होते, कारण त्यांच्या पुण्यबलानं प्रवासात भिक्खूंचं भोजन सहज उपलब्ध होतं. म्हणून भगवान बुद्ध आणि सारीपुत्र आणि शिवली स्थवीर हे तिन्ही रेवतला भेटायला गेले. दोन महिन्यांच्या दीर्घ प्रवासानंतर ते खदिरवनात पोहोचले. आधी कसं राहायचं, पायदळ चालावं लागायचं लांब लांब. तर दोन महिन्याचा प्रवास करून ते जिथे रेवत भंतेजी राहत होते तिथे पोहोचले.
तिथे पोहोचून त्यांनी बघितलं की संपूर्ण जंगल जो आहे, संपूर्ण अरण्य जो आहे तो फुलांनी बहरलेला आहे. जिथे रेवत भंतेजी राहत होते तो संपूर्ण जंगल फुलांनी बहरलेलं होतं आणि ती जी जागा होती ती अतिशय रमणीय वाटत होती. जेव्हा भगवान बुद्ध आणि सारीपुत्र हे सगळे तिथून परतलेत, श्रावस्तीला जेव्हा परत आले तर भगवान विशाखेच्या आमंत्रणावर तिच्या घरी गेले. विशाखाने भगवान बुद्धांना भोजनासाठी आमंत्रित केलं होतं आणि भगवान विशाखेच्या घरी गेले. भोजनानंतर विशाखा भगवान बुद्धांना म्हणाली, भंते, मी ऐकलं आहे की आयुष्यमान रेवत खदीरवनात राहतात. काही लोक म्हणतात ते ठिकाण खूप रमणीय आहे, हे खरंच आहे का? ते जंगलामध्ये राहतात, त्या अरण्यात राहतात, तरी सुद्धा काही लोक म्हणतात की ते ठिकाण खूप रमणीय आहे, तर हे खरं आहे का? भगवान शांत स्मित करून म्हणाले, उपासिके, गाव असो किंवा अरण्य असो, जिथे अरहंत वास करतात तेच ठिकाण खऱ्या अर्थाने रमणीय असते. रेवत थेर नेहमी एकांतवास करीत. त्यांना एकांतात राहायला खूप आवडायचं आणि त्यांना मौन प्रिय होतं. ते जास्तीत जास्ती मौन राहायचे. कधी कधी त्यांच्या या मौनामुळे लोक त्यांना चुकीचं समजायचे. एकदा एक गृहपती आपल्या साथीदारासह त्यांच्याकडे उपदेश ऐकायला आले. रेवत थेर म्हणाले, मला एकांत प्रिय आहे, मी उपदेश देणार नाही. तो गृहपती नाराज होऊन परतला. तसाच एकदा समुंजनी स्थवीर होते, यांनी त्यांना ध्यानस्थ बसलेलं पाहून हा किती आळशी आहे असा विचार केला. मात्र रेवत थेरांनी त्यांच्या मनाचा विचार जाणून घेतलं. रेवत थेरांनी जाणून घेतलं की समंजुनी स्थवीरांच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय सुरू आहे. नंतर योग्य प्रसंगी त्यांना उपदेश केला आणि त्या उपदेशाने समंजुनी थेट अर्हंत झाले. रेवत थेरांनी एकदा आपल्या जन्मग्रामाला भेट दिली. तेथे त्यांनी आपल्या तीन बहिणींच्या मुलांना म्हणजेच आपल्या भाषांना सोबत आणलं. त्यांना शिक्षण दीक्षा देऊन उत्तम साधक घडवलं. हे पाहून सारीपुत्र अतिशय आनंदित झाले. जेव्हा ही गोष्ट सारीपुत्रांना कळली तर खूप आनंदित झाले ते.
रेवतथेर आपल्या नियमानुसार श्रावस्तीत परतले. आता जेव्हा खादीरवनात ते काही वर्ष राहिलेत, त्याच्यानंतर ते नियमानुसार श्रावस्तीमध्ये परत आले. भगवान बुद्ध व सारीपुत्तांचे दर्शन घेतले आणि पुन्हा ते जवळच्या जंगलात गेले. त्याचवेळी काही चोर चोरी करून त्या जंगलातून पळाले. राजपुरुषांच्या भीतीने त्या चोरांनी ते जे माल चोरून आणलं होतं ते रेवत थेरांच्या झोपडीजवळ फेकून दिलं. राजाचे माणसं आली आणि ते सामान पाहून हा चोर आहे असं समजून त्यांना राजाकडे नेलं. रेवत थेर चोर आहे असं समजून त्या राजाच्या माणसांनी रेवत थेर यांना राजाकडे घेऊन गेले. राजाच्या समोर रेवत थेरांनी शांतपणे गाथा म्हटल्या, उपदेश केला आणि मग एका अद्भुत चमत्काराने ते आकाशात उंच स्थिर बसले, ध्यानस्थ झाले आणि तिथेच ते परिनिब्बाण म्हणजे त्यांनी अग्निसमाधी घेतली. तर आपण बघितलं रेवत थेर यांची गोष्ट. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, कंटेंट कसा वाटतो आणि तुम्हाला ज्या कोणत्याही विषयावर व्हिडिओ हवे असतील ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.